Welcome back to Bharatinursing class. आज आपण बघणार आहे बालकाच्या वाढ व विकासावर परिणाम करणारे घटक. पहिला घटक आहे अनुवांशिकता, लिंग, वंश आणि राष्ट्रीयत्व, वातावरण. पालकामधील गुणवैशिष्ट्ये त्यांच्या मुलामध्ये प्रसारित होत होत असतात. उदाहरणार्थ, पालक उंच असतील तर त्यांची मुलेही उंचच असण्याची शक्यता उद्दिष्टे असतात. आणि तर पालकाची उंची कमी असेल तर मुलाची उंची देखील त्या प्रमाणात वाढेल. ही लक्षणे मुलामधील अंतस्रावी ग्रंथी किंवा आहारातील कमतरतेमुळे नसून त्यांच्यामुळे असलेल्या जनुकीय घटकामुळे आढळते. मुलामध्ये कोणतीही अनुवांशिक वैशिष्ट्ये असतील हे ठरविण्यासाठी पालकाच्या आरोग्य इतिहासाचा आवश्यक केला जातो. आता अनुवांशिकता म्हणजे पालकाची जे गुणवैशिष्ट्ये ही मुलामध्ये प्रसारित करतात. पालकाची उंची जर उन पालक पालक हे उंच असतील तर मूलसुद्धा उंच होईल. जर पालकाची उंची ही कमी असेल तर मुलाची उंची ही त्यांच्या गुणवैशिष्ट्याद्वारे ठरते. लिंग. जन्माच्या वेळी सहसा मुले ही मुलीपेक्षा जास्त वजनाचे व जास्त लांबीचे असतात. जन्माच्या वेळेस मुलाची उंची ही जास्त असते, मुलीपेक्षा जास्त वजनाची व लांबीची असतात. तसेच वाढीचा वेग अकरा वर्षापर्यंत मुलामध्ये थोडा थोडा जास्त थोडा थोडा बदल आढळतो, जास्त बदल आढळत नाही. मात्र तरीही मुली लवकर परिपक्व होतात. तरीही तरीही मात्र मुलं लवकर परिपक्व होतात. मुलाच्या तुलनेत मुलीचा वाढीचा प्रवेश मुलाच्या तुलनेत मुलीचा वाढीचा प्रवर्ग जास्त ठरतो. तसेच अस्तित्व वृद्ध वेग वेग आगाऊ होम ॲडव्हान्स आढळतात. पौगंडावस्था ही मुलीमध्ये मुलाच्या आणि मुलाच्या आणि आढळतो. लिंगावरून मुलीची शारीरिक वैशिष्ट्ये आणि वाढीचा नमुना तसेच या बदलांना मुलीची असणारी प्रक्रिया ठरते. वंश आणि राष्ट्रीयत्व. विविध वंशाच्या राष्ट् गटातील मुलाची वाढीची क्षमता ही सारखीच नसते. उदाहरणार्थ, मंगोलियन वंशाची मुले. मंगोलियन वंशाची मुले अमेरिकन वंशाच्या मुलापेक्षा कमी उंच असतात. आता मंगोलियन मंगोलियन मुले हे अमेरिकन वंशाच्या मुलापेक्षा कमी उंच असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या राष्ट्रानुसार देखील मुलीची शारीरिक वैशिष्ट्ये की भिन्न असतात. अमेरिकन वंशाच्या मुलापेक्षा उंची कमी असते मंगोलियन व्यक्तीची. त्या वेगवेगळ्या राष्ट्रानुसार तर वेगवेगळ्या राष्ट्रानुसार, राज्यानुसार मुलीची व शारीरिक वैशिष्ट्ये भिन्न असतात. वातावरण. गर्भाच्या गर्भाशयातील वाढीसारखी वाढीसाठी प्रसूतिपूर्व वातावरण अतिशय महत्त्वाचे आहे. आता वातावरण, गर्भाच्या अगोदरचे जे काही वातावरण, गर्भातील वाढीची प्र प्रसूतिपूर्व वातावरण अतिशय महत्त्वाचे असते.
मातेला गरोदरपणात संतुलित आहार न मिळाल्यास बाळामध्ये आहारक्षय, कमतरतेचे आजार दिसून येतात. मातेला गरोदरपणात कमतरतापूर्वक संतुलित आहार न भेटल्यास बाळामध्ये कमतरतेचे आजार दिसून येतात. यांत्रिक समस्या उद्भवल्यास गर्भाची गर्भस्थिती विपरीत होऊ शकते. यांत्रिक समस्या उद्भवल्यास गर्भाची स्थिती ही विपरीत होऊ शकते. मालपोजिशन, मधुमेहासारखे, चयापचनासारखे अंतःस्रावी ग्रंथीचे आजार गरोदर मातेला असल्यास किंवा रुबेला, टॉक्स टॉक्झोमाइल यासारखे संसर्गजन्य आजार उद्भवल्यास गर्भाची वाढीवर विपरीत परिणाम ठरतो. जर गरोदर स्त्रीला मधुमेह, चयापचन, अंतःस्रावी ग्रंथी इतर आजार असल्यास असल्यास किंवा रुबेला, टॉक्सोप्लाझ्मोसिस यासारख्या संसर्गजन्य बाळावर सुद्धा उद्भवतात. प्रसूतीपश्चात वातावरण. प्रसूतीपश्चात वातावरण बाळाचा जन्म झाल्यानंतर साधारणतः समाधानकारक अनुभव देणारे वातावरण असेल तर बा बाळाची वाढ चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. शरीरा शरीरातील एखाद्या ग भागाच्या वाढीवर इतर भागाच्या वाढीपेक्षा परिणाम होतो होत असतो. तसेच इतर भागावर इतर वाढीचा परिणाम जास्त होत असतो. अशा प्रकारे बाळाच्या वाढ व विकासावर परिणाम करणारे घटक वरीलप्रमाणे स्पष्ट करता येतात. याच्या आधी आपण याच्या आधी आपण बाळाची विकासाची समस्या, अवस्था आणि वाढ व विकासावर परिणाम करणारे घटक, त्याची व्याख्या, त्याचे टप्पे आणि डेफिनेशन बघितली. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.